जाणोरी जिल्हा परिषद शाळेवर सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शिक्षक नियुक्त झाल्यानं पालकांनी शाळेवरच बहिष्कार टाकलाय. आज दुसऱ्या दिवशी एकही विद्यार्थी शाळेत हजर न झाल्यानं प्रशासनापुढे गंभीर समस्या उभी राहिली आहे. आमच्या पाल्यांच्या शैक्षणिक नुकसान न करता आम्हाला उपक्रमशील व तंत्रस्नेही शिक्षकांची नियुक्ती करावी या मागणीवर पालक ठाम असून प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जाणोरी जिल्हा परिषद शाळेत एकूण 232 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एक मुख्याध्यापक व 8 शिक्षकांपैकी नजीकच्या काळात 5 शिक्षक सेवानिवृत्त होत असल्यानं एकच उठाव केला आहे. सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शिक्षकांकडून आमच्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणारच नाही, त्यामुळे आम्हाला सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शिक्षकांकडे पाल्याला पाठवायचंच नाही अशी भूमिका पालकांनी घेतली आहे. गट शिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी कैलास पगार, केंद्रप्रमुख विजय निकम यांनी जाणोरी शाळेला भेट देत शाळा व्यवस्थापन समिती तसेच पालकांसोबत चर्चा करत विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्याची विनंती केली. परंतु पालकांनी आपली भूमिका ठाम ठेवून जोपर्यंत शिक्षक पूर्ववत होत नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणारच नाही अशी भूमिका घेतली. येथून बदलीनं दिलेल्या शिक्षक हे उपक्रमशील व तंत्रस्नेही होते. गुणवत्ताबरोबरच भौतिक सुधारणांमध्ये देखील त्या शिक्षकांचा सिंहाचा वाटा होता. खाजगी शाळांना टक्कर देत आमच्या शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी त्यांनी परिश्रम देखील घेतले होते. त्यामुळे आमचं शैक्षणिक नुकसान न करता शिक्षकांना पूर्ववत करणं आवश्यक आहे. प्रशासनानं देखील अंत न बघता विद्यार्थी हितासाठी सकारात्मक निर्णय घेत आम्हाला न्याय द्यावा अशी अपेक्षा पालकांनी व्यक्त केली आहे. यावेळी उपसरपंच हर्षल काठे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनीता बोस, उपाध्यक्ष शरद काटे, शिक्षण तज्ज्ञ संदीप गुंजाळ, पालक प्रमोद पगारे, राहुल रोंगटे, आनंदा शिंगाडे आदी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.